पालेभाज्या खूप महाग झाल्या आहेत आणि घरात भाजीला काहीच नाही आणि अशा वेळेस जर तुम्हाला जिभेची चव वाढणारी मस्त चमचमीत अशी भाजी खायची असेल तर ही झणझणीत होणारी मस्त डाळ कांद्याची रेसिपी नक्की ट्राय करा. करायला खूप सोपी आहे, अगदी झटपट बनते आणि घरगुती साहित्यामध्येच तयार होते. चवीला एवढी छान लागते की आठवड्यातून दोन ते तीन वेळा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय कराल. ही भाजी बनवून तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी ठेचा करायचा आहे, त्यासाठी दहा ते बारा लसूण पाकळ्या, छोट्या पाच हिरवी मिरची आणि एक इंच आलं घेतलं आहे. आता याचा ठेचा करून घ्यायचा आहे. हा ठेचा तुम्ही मिक्सरला सुद्धा करू शकता. तर बघा, अशा पद्धतीचा ठेचा इथे मी करून घेतला. आता भाजी करण्यासाठी कढईमध्ये दोन पळी तेल घालायचं आहे. चार व्यक्तीसाठी आपण ही भाजी करणार आहोत आणि त्यानुसारच सर्व साहित्य घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये अर्धा अर्धा चमचा जिरे मोहरी घालायची आहे. जिरे मोहरी मस्त अशी तडतडली की दोन तमालपत्र, तीन ते चार लाल सुकी मिरची घालायची आहे. आणि आता आपण डाळ कांद्याची भाजी करणार आहोत म्हणून इथे मी चार मोठे कांदे वजनी चारशे ग्रॅम एवढे कांदे लांबसर कापून घेतले. कांदा लवकर परतला जावा म्हणून चिमूटभर मीठ घालायचं आणि मस्त गुलाबीसर रंगाचा होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा. तर बघा, कांदा छान गुलाबीसर रंगाचा झालेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता डाळ कांद्याची भाजी म्हटल्यावर यामध्ये कांदा भरपूरच येणार आहे, तर तुम्ही कांद्याचं प्रमाण तुमच्या आवडीने कमीसुद्धा करू शकता. आता तयार केलेला ठेचा यामध्ये घातला आहे. एक चिमूटभर हिंग, दहा ते बारा कढीपत्त्याची पाने घालायची आहेत आणि आता पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि आपण जो ठेचा घातला आहे त्याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत परतून घ्यायचं. तर बघा, आता ठेचा घातल्यानंतर सुद्धा व्यवस्थित असा हा कांदा परतून घेतलेला आहे. आता यामध्ये छोट्या चमच्याने अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि एक चमचा लाल तिखट, घरगुती बनवलेला लाल तिखट यामध्ये घातला आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा धनेपूड घातली आहे, अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमचा भरून कांदा लसूण मसाला किंवा खानदेशी काळा मसाला यामध्ये टाकू शकता. आता सगळे मसाले टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर बघा, सर्व मसाले टाकल्यानंतर व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. आता इथे मी एक वाटी चण्याची डाळ साधारण चार तास भिजून घेतली आहे. वजनी शंभर ग्रॅम एवढी डाळ चार तास भिजून घेतली. डाळ छान भिजली आहे. त्यानंतर यामधलं पाणी निथळून घेतलं आणि आता ही डाळ या फोडणीमध्ये घातली. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि अगदी थोडीशी कसुरी मेथी घालायची आहे. कसुरी मेथी पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता सर्व जी डाळ कांदा आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर बघा, डाळ आणि कांदा व्यवस्थित असा इथे मिक्स करून घेतलेला आहे. आता भाजी शिजण्यासाठी यामध्ये आपण टाकणार आहोत गरम पाणी. भाजी शिजण्यासाठी गरम पाणीच टाकायचं आहे. थंड पाणी टाकलं तर डाळ लवकर शिजत नाही, शिवाय भाजीची चव बिघडते. तर आता ही भाजी जास्त पातळ न करता मस्त रसरशीत अशी करायची आहे. तर त्याचा अंदाज घेऊन आपल्याला भाजीमध्ये पाणी टाकायचं. तर आपली जी डाळ आहे ती व्यवस्थित बुडेल इतकं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. बघा, आता भाजीवरती अर्धवट झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम ते स्लो गॅसवर साधारण पंधरा ते वीस मिनिट ही भाजी आपण शिजवून घेणार आहोत. मध्ये मध्ये एक दोन वेळा भाजी चेकसुद्धा करायची आहे. तर मीडियम ते स्लो गॅसवरती साधारण वीस मिनिट ही भाजी शिजवून घेतली. एक दोन वेळा भाजी मधामध्ये हलवूनसुद्धा घेतली होती. तर आता तुम्ही इथे बघू शकता आपली भाजी छान अशी शिजली आहे. बघा मी तुम्हाला जवळून दाखवते, जी चण्याची डाळ आहे ती मस्त अशी शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि भाजीमधलं जे पाणी आहे ते सुद्धा अगदी व्यवस्थित आहे, मस्त असं रसरशीत आपली भाजी झालेली आहे. आता सगळ्यात शेवटी बारीक कापलेली कोथिंबीर घालून मिक्स करायचं आहे. तर बघा इथे तयार आहे आपली मस्त झणझणीत आणि चमचमीत घरगुती साहित्यामध्ये तयार होणारी डाळ कांद्याची भाजी. ही भाजी चवीला खूपच भन्नाट लागते. तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, ज्वारीच्या भाकरीसोबत तर चवीला खूप अप्रतिम लागते. शिवाय वरण भातासोबत तोंडीसुद्धा लावू शकता किंवा टिफिनलासुद्धा तुम्ही ही भाजी देऊ शकता. तर तुम्हीसुद्धा तुमच्या घरी ही डाळ कांदा रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तो.